महाराष्ट्राचा भूगोल, वर्ग SYBA, semester क्रमांक 3, पेपर क्रमांक 2, युनिट नंबर 3, कृषी, पशुधन आणि मत्स्य व्यवसाय. प्रश्न क्रमांक 2, महाराष्ट्रातील पीक पद्धतीची वैशिष्ट्ये स्पष्ट करा. याच्यामध्ये मूग, तूर, सोयाबीन आणि करडई या 3 पिकांचा आपण परामर्श घेणार आहोत. प्रस्तावनेमध्ये असं सांगता येईल की मूग हे जे पीक आहे ते मूग हे भारतातील एक महत्त्वाचे कडधान्य पीक आहे. भारतामध्ये मूग पिकवणाऱ्या राज्यात मूग लागवडीचे क्षेत्र व उत्पन्नामध्ये महाराष्ट्राचा पहिला क्रमांक लागतो. सरासरी उत्पन्नाचा चौथा क्रमांक लागतो. भारतात महाराष्ट्राशिवाय आंध्र प्रदेश, बिहार, मध्य प्रदेश, ओरिसा, राजस्थान, तमिळनाडू, उत्तर प्रदेश, कर्नाटक या राज्यात मूग या पिकाचे उत्पन्न घेतले जाते. राज्यामध्ये साधारणतः मूग पीक हे खरीप आणि उन्हाळी हंगामात घेतले जाते. कडधान्ये द्विदल आणि जमिनीचा कस वाढवणे असे हे पीक आहे. मूग हे फक्त 3 महिन्यात होणारे पीक आहे. या पिकाची पेरणी जून मध्ये घेतली जाते व ऑगस्ट मध्ये काढणी होते. यामुळे मुगानंतर या जमिनीमध्ये गहू, हरभरा, ज्वारी यासारखी दुसरी पिके घेता येतात. महाराष्ट्रातील काही भागात मुगाची पेरणी रब्बी हंगामात घेतली जाते. हे पीक अतिशय कमी खर्चाचे असून लवकर उत्पन्न देणारे पीक आहे. जमीन मुगासाठी निचरा होणारी कोणत्याही प्रकारची जमीन चालते. भारी किंवा काळी जमीन या पिकास अधिक उपयुक्त ठरते. मध्यम किंवा भारी काळी जमीन या एका पावसामध्ये येणारे हे पीक आहे. तापमान उष्ण हवामानाच्या या पिकास पोषक असते. तर साधारणतः 29 अंश ते 35 अंश सेंटीग्रेड तापमान या पिकासाठी वाढीसाठी चांगले आहे. त्याच्यानंतर पर्जन्य 750 ते 900 मिलीमीटर पाऊस पडणाऱ्या भागामध्ये या पिकाचे उत्पन्न जास्तीत जास्त उत्पन्न होते. 500 ते 600 मिलीमीटर पावसातही या पिकाची वाढ होते, मात्र तुलनेत उत्पन्न कमी होते. लागवडीचा बराचसा दिवस सारखा जर पाऊस चालू राहिला तर पिकाचे नुकसानही होते, मात्र उत्पन्न होते. म्हणजे ह्या पिकाची जी फुलं तयार होतात त्यात पाऊस जर पडला तर त्याचा विपरीत परिणाम होतो, कारण या झाडांना जे शेंगा तयार होतात त्याला फुलापासून त्या फुलाच्या वेळी जर पाऊस पडला तर नुकसान होते. पीक काढण्याच्या काळात जर पाऊस पडू लागला तर वाळलेले शेंगांना मूग लगेच कोंब फुटतात व उत्पादनावर परिणाम होतो.
महाराष्ट्रातील या पिकाचे उत्पादन क्षेत्र. मूग हे पीक प्रामुख्याने मराठवाडा विभागात परभणी, औरंगाबाद, जालना, नांदेड आणि उस्मानाबाद या जिल्ह्यात घेतले जाते. खानदेशामध्ये जळगाव, धुळे, तर विदर्भ, बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर या जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात हे पीक घेतले जाते. कोकण विभागात ठाणे व रायगड या जिल्ह्यात थोड्याफार प्रमाणात मुगाची लागवड केली जाते. पुढचं जे पीक आहे ते आहे तूर. तर तूर हे एक कडधान्य असून भारतामध्ये शाकाहारी जेवणामध्ये डाळ म्हणून मोठ्या प्रमाणात वापरतात. भारतातील तुरीच्या एकूण उत्पादनाचा विचार करता महाराष्ट्रात सर्वाधिक जास्त म्हणजे 25% उत्पन्न होते. तूर ही वनस्पती फॅबेसी कुलनेत असून हे एक शास्त्रीय नाव आहे. आता या वनस्पतीचा उल्लेख इसवी सन पूर्व चौथ्या शतकात बौद्ध पंथात आढळून येतो. मागील 3500 वर्षापासून भारतात तुरीची लागवड केली जाते. भारतात जवळजवळ सर्व राज्यात हे पीक घेतले जाते. जगातील भारतीय उपखंड, आफ्रिका, पूर्व व मध्य भागात तुरीची पीक सर्वसाधारण घेतले जाते. तूर ही एक प्राथमिक प्रथिनयुक्त डाळ आहे. तिच्या दाण्यांमध्ये मोठ्या प्रमाणात प्रथिने आणि इतर काही पदार्थ असतात. तर तुरीमध्ये साधारणतः 22 प्रथिने व जवळ 58% कॅल्शियम किंवा नत्र असतात. ही स्निग्ध पदार्थाचा एक महत्त्वाचा भाग आहे. शिवाय तुरीमध्ये कॅल्शियम, लोह यासारखी खनिजे असतात. रंगावरून हिच्या पांढरी व तांबडी अशा दोन मुख्य जाती पडतात. तर ही तूर गुजरातमध्ये अधिक पिकते. तिला सुरती किंवा जांबूसरी तूर असे म्हणतात. या तूर डाळी जी लवकर शिजते. तांबडी तूर सर्वत्र पिकते. हिला घाटी तूर असं म्हणतात. या तुरीची डाळ शिजण्यास उशीर लागतो. तुरीचे झाड मध्यम उंचीचे असून 1 ते 3 मीटर पर्यंत त्याची उंची वाढते. या पिकाच्या मुळावर नायट्रोजनचे स्थिरीकरण असते किंवा तिथं जीवाणूंच्या गाठी तयार होऊ शकतात. त्यामुळे शेतीतील जमिनीचा कस वाढवावा म्हणून ज्वारी, बाजरी, ऊस या पिकांवर तुरीची लागवड केली जाते. या पिकाला 3 ते 5 सेंटीमीटर लांबीच्या शेंगा लागतात. भारतामध्ये तुरीची लागवड मुख्यत्वे खरीप हंगामात केली जाते. भारतामध्ये सर्वात जास्त तूर उत्पादन महाराष्ट्र राज्यात होते. दुसऱ्या क्रमांकावर कर्नाटक राज्य असून त्यानंतर मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, गुजरात, आंध्र प्रदेश, झारखंड, ओरिसा या राज्यांमध्ये तुरीचे उत्पन्न होते. जमीन. तुरीसाठी चांगल्या निचऱ्याची जमिनीची अधिक उपयुक्त असते. मध्यम ते काळी कसदार गाळाच्या जमिनीमध्ये हे पीक जोमाने येते. आता हवामानाचा विचार करता तूर हे उष्णकटिबंधीय पीक असल्यामुळे त्याच्या वाढीच्या काळामध्ये स्वच्छ सूर्यप्रकाश आवश्यक असतो. कोरडे दमट हवामान या पिकास अधिक उपयुक्त असते. उत्पादक प्रदेश. महाराष्ट्रात सर्वात जास्त तूर पिकाखाली क्षेत्र जे यवतमाळ जिल्ह्यात आहे, त्यानंतर अमरावती, उस्मानाबाद, अकोला, परभणी या जिल्ह्याचा क्रमांक लागतो. तसेच मराठवाड्यात सर्व जिल्ह्यात काही प्रमाणात त्याचे उत्पन्न घेतले जाते. तसंच पुढचं एक महत्त्वाचं महाराष्ट्रातलं पीक आहे ते आहे सोयाबीन. सोयाबीन हे भारतातले प्रमुख पीक आहे. 1968 सालामध्ये महाराष्ट्रात ह्या पिकाची सर्वाधिक मोठ्या प्रमाणात सुरुवात झाली. 1970 मध्ये हे पीक घेण्यास सुरुवात झाली. 68-70 हा कालावधी आहे. सोयाबीन हे तेलबी असून या तेलाचे प्रमाण 20% आहे. या तेलामध्ये प्रथिनांचं प्रमाण आहे 80%. जगाच्या दृष्टीने जर विचार केला तर गळीत धान्यात सोयाबीनचे क्षेत्रफळ सर्वात जास्त आहे. पाश्चात्य देशामध्ये सोयाबीनला कामधेनू असे म्हणतात. चीनमध्ये मातीतील सोने असे त्याचे वर्गीकरण आहे. सोयाबीन हे स्वस्त व भरपूर प्रथिने देणारे अन्न असून खरीप घेण्यात येते. तेलाच्या पिकांना पूरक असे हे पीक आहे. सोयाबीनमुळे भुईमूग सारख्या तेल बियावर ताण कमी होण्यास मदत होते. आज महाराष्ट्रामध्ये सोयाबीनच्या तेलाला मोठी मागणी आहे. तसेच सोयाबीनच्या तेलाविरहित पिठापासून अनेक प्रकारचे खाद्यपदार्थ तयार करण्यात येतात. या पिकाचा उपयोग स्ट्रेप्टोसायक्लिन, पेनिसिलिन इत्यादी औषधांसाठी केला जातो. दुभत्या जनावरांसाठी सोयाबीनचा आहार हा पौष्टिक आहार आहे. सोयाबीनचे पीक हवेतून मुळापर्यंत, गाठीपर्यंत नत्राद्वारे स्थिरीकरण करते. त्यामुळे स्वतःची नत्राची बरीचशी गरज हे स्वतः पीक भागवते. या पिकाच्या मुळावर गाठी असतात. महाराष्ट्रामध्ये 1970 मध्ये हे पीक अगदी थोड्या प्रमाणात घेण्यास सुरुवात झाली. नंतर हळूहळू हे वाढत जाऊन 1990-91 मध्ये 201 हेक्टर क्षेत्र सोयाबीनची लागवड केली जाते. मात्र पुढील वर्षात महाराष्ट्रात सोयाबीनची लागवडीचे क्षेत्र खूप वाढ होईल. दर हेक्टर एवढे वाढेल. भारतात सर्वात जास्त सोयाबीनची लागवड व उत्पन्न हे मध्य प्रदेश या राज्यात होते. यानंतर महाराष्ट्राचा दुसरा क्रमांक लागतो. या पिकासाठी जी जमीन आहे मध्यम व खोल पाण्याचा निचरा होणारी जमिनीची आवश्यकता असते. जमिनीत आम्लाचा जो निर्देशांक आहे तो 6.5 ते 7.5 असेल तर हे पीक उत्पन्न येते. हवामान. सोयाबीन हे पीक खरीप, रब्बी तसेच उन्हाळी हंगामात घेतले जाते. साधारणतः ज्या भागात 700 ते 1000 मिलीमीटर ज्या भागात पाऊस पडतो त्या भागात हे पीक उत्पन्न होते. या पिकाची चांगली वाढ होण्यास 20 ते 25 अंश तापमानाची आवश्यकता असते. पेरणी. सोयाबीन हे खरीप व रब्बी या दोन्ही हंगामात घेतले जाणारे पीक आहे. खरीप हंगामात 15 जुलैपर्यंत पेरणी करता येते, तर रब्बी हंगामात 1 ते 15 नोव्हेंबर पर्यंत पेरणी करता येते. मात्र या काळात 100 ते 125 मिलीमीटर पाऊस पडलेला पाहिजे.
सोयाबीनचा जो वाण आहे तो 85 ते 90 दिवसात येणारे हे रब्बी पीक आहे. तर खरीप पीक 100 ते 110 दिवस लागतात. उत्पादन क्षेत्र महाराष्ट्रातील कोकण विभाग सोडला तर इतर सर्वत्र कमी अधिक प्रमाणात हे पीक उत्पादन घेतले जाते. महाराष्ट्रात सर्वात जास्त उत्पादन घेतले जाते, त्यामुळे एकट्या नागपूर विभागात जवळजवळ 57% सोयाबीन क्षेत्र आहे. नागपूर पाठोपाठ अमरावती विभागाचा क्रमांक लागतो. औरंगाबाद विभागात जवळजवळ सर्वच जिल्ह्यांमध्ये सोयाबीनचे उत्पन्न घेतले जाते. करडई पुढचं जे पीक आहे महत्वाचे ते आहे करडई. करडई हे महाराष्ट्रातील महत्वाचे गळीत धान्य असून करडईपासून खाद्यतेल तयार केले जाते. महाराष्ट्रातील हे पीक रब्बी हंगामात घेतले जाणारे काटेरी झाड आहे. या पिकाच्या झाडाला सर्वत्र बारीक बारीक काटे असतात. तसेच करडई बीजामध्ये तयार होते. त्या बोंडाला खूप काटे असतात. या पिकाची काढणी करणे फार जिकरीचे असते. या पिकाचे क्षेत्र उत्पादन महाराष्ट्राचा भारतात पहिला क्रमांक लागतो. या पिकाच्या रोपाचे मूळ जमिनीमध्ये खोलवर जात असल्यामुळे ते कमी ओली जमिनीवर किंवा कमी पाण्यावर काढता येते. पेरणीच्या काळात जर जमिनीमध्ये भरपूर ओलावा असेल तर पीक चांगले वाढते. करडई हे आंतरपीक म्हणून घेतले जाते. मुख्यतः पिकात ठराविक ओळी किंवा मुख्य पिकात मिसळून किंवा मुख्य पिकाच्या कडेस हे पीक घेतले जाते. म्हणजे मुख्य पीक आणि त्याच्या कडेला करडईचं पीक घेतलं जातं. महाराष्ट्रात मुख्यतः ज्वारी, करडईची पेरणी केली जाते. महाराष्ट्रामध्ये सन 1960-61 या सालापासून करडई पिकाचे क्षेत्र जे आहे ते 3.36 लाख हेक्टर होते. 1989 मध्ये ते 5.90 लाख हेक्टर झाले. म्हणजे पिकाची वाढ ही झपाट्याने झालेली पाहायला मिळते. यासाठी हवामान जे आहे ते समशीतोष्ण प्रकारचे हवामान हे चांगले असते. सामान्यतः 15 ते 17 अंश एवढे तापमान महत्वाचे आहे. 200 ते 250 मिलीमीटर पाऊस या पिकास आवश्यक आहे. जमीन या पिकास चांगला निचरा होणारी मध्यम व भारी जमीन जी लागते ती 7.5 ते 8 असलेली जमीन योग्य ठरते. गाळाची लोमयुक्त जमीन, त्याला लोमयुक्त म्हणतात, जी मृदा उत्तम असते अशी जमीन याला आवश्यक असते. उत्पादन क्षेत्र महाराष्ट्रातील करडईचे उत्पादन क्षेत्र महाराष्ट्रात कोकण विभाग सोडून इतर सर्व विभागात थोड्याफार प्रमाणात करडईचे उत्पन्न घेतले जाते. हे पीक औरंगाबादला, अकोला, जळगाव जिल्ह्यात सलग घेतले जाते. इतर भागात आंतरपीक म्हणून हे घेतले जाते. विदर्भात करडईचे पीक अधिक घेतले जाते.
तसेच मराठवाडा, खानदेश, पश्चिम महाराष्ट्र काही जिल्ह्यात हे पीक घेतले जाते. मराठवाड्यातील औरंगाबाद विभागात करडईचे क्षेत्र महाराष्ट्रात सर्वात जास्त आहे. या विभागात परभणी, हिंगोली हे दोन जिल्हे सर्वात उत्पादक देश आहेत. तसेच जालना, उस्मानाबाद जिल्ह्यात करडई उत्पन्न चांगल्या प्रमाणात घेतले जाते. पश्चिम महाराष्ट्र, पुणे विभागात सोलापूर जिल्ह्यात सर्वात जास्त उत्पन्न घेतले जाते, तर नाशिक, अहमदनगर जिल्ह्यात सर्वात जास्त उत्पन्न घेतले जाते. विदर्भातील अमरावती विभागात बुलढाणा, अकोला, वाशिम या जिल्ह्यात हे पीक मोठ्या प्रमाणात घेतले जाते. तर हे करडई पीक फार महत्वाचे आहे.